<tutu> तू तू मेहमी घरातलं भांडण चालूच असतं ते तू तू मेहमी घरातलं भांडण चालू असतं पण त्याच्यात इच्छुक असतात ना खूप मला हे जा पाहिजे मला ही जागा पाहिजे मला ती जागा पाहिजे त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं पण हे आमच्याच नाही बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे हे जे जुने लोक आहे ना ते स्वतःला काय समजलं माहीत नाही जायचं काँग्रेसमध्ये जायचं परत यायचं परत तिथे यायचं आणि मीच खूप काही काम करू शकतो हे ते सुरुवात झाली हे ती योग्य नाही आहे काय प्रकार घड हे सगळं तूतू मेहमी घरातलं भांडण चालूच असतं ते तूतू मेहमी घरातलं भांडण चालू असतं पण त्याच्यात इच्छुक असतात ना, ता... इच्छु। ना खूप मला हे जागा पाहिजे मला ही जागा पाहिजे मला ती जागा पाहिजे त्याच्यावरून त्या ठिकाणी होतं पण हे आमच्याच नाही बाकी सगळ्या पक्षात त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे आमच्या पक्षात नाही आहे आणि म्हणून मी त्या ठिकाणी मग थोडंसं रागवलो थांबवलं ते त्यांना म्हटलं नाही तर मी चाललो आता असं म्हटल्यानंतर आणि मी सगळ्यांसमोर मी काही हे करतो पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे राहत थोडा थोड्या वेळासाठी होता आणि तो थांबला नव्हता खरं तर नेतृत्व जे आहे ते गद्दारांच्या विरोधात सातत्याने भूमिका पाहायला मिळते एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात मात्र आता आपल्या बैठकीत सुद्धा आपल्यासमोर काही पदाधिकाऱ्यांनी जे एकमेकांना गद्दार आणि गद्दारांना शिक्षा काय हे उद्धवसाहेब टाकणार येतो पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे काही आमचे लोकसुद्धा त्या ठिकाणी स्वतःला काय समजत माहिती आहे ओ याच्या आधी तर मी जसं आता पाचवी वेळ माझी इच्छा आहे त्यावेळेस कर ते इतकं काय होतं की विचारू नका मग आता कंट्रोल करता का मी साहेबांना मागच्या याच्यात ते कंट्रोल करू लागलं म्हटलं कंट्रोल करता करता हे जे जुने लोक आहे ना ते स्वतःला काय समजत माहीत नाही जायचं काँग्रेसमध्ये जायचं परत यायचं परत तिथे यायचं आणि मीच खूप काही काम करू शकतो हे ते सुरुवात झाली हे ती योग्य नाही आहे आणि म्हणून अशा लोकांना थोडं समज दिली पाहिजे तर मी समज ऑलरेडी माझ्या भाषणात मी दिली कारवाई काय होईल शिस्तभंगाची नाही हे मोठं प्रकार हे प्रकार जरी असलं तरी त्यांनी कारवाई काही करावं करावं लागलं सर्वांसमोर कारण अशा बैठकीमध्ये तुम्ही सांगता ते परत व्हायरल पाच मिनिटात मला फोन आला नाही पुणेमधून सॉरीकडनं विविध माध्यमातून टी व्ही नाही विविध माध्यमातून माध्यमातून आलं ना अरे वाटलं कसं काय का असं झालं काहीच नाही पण लगेच सांगायचा मुद्दा असा की की सगळ्या गोष्टी म्हणजे कंट्रोलच करावं लागतं आजकाल आणि कंट्रोलर म्हणून मी त्यानिक बसलो आहे आणि मी तर तुम्हाला माहिती आहे मी मराठवाडाचा शिवसैनिक आहे हे काय म्हटलं आहे करून टाकेन तुम्हाला मी म्हटलं आणि मग ते आता शांत झाले शांत होऊन सगळे मग खेळीमिळीचे वातावरण झाल्यानंतर पाय पडले माझे सगळे सगळे पाय पडले माझ्या चुकला असं साहेब कर माफ कर असे घरगुती चालू असतं काहीतरी